नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
तानंगमध्ये तलवारीनं हल्ला, एक जखमी. तानंगमध्ये किरकोळ कारणातून एकाला लाताबुक्क्यांनी बेदम मारहाण करून तलवारीनं हल्ला केल्याची घटना उघडकीस आली. या मारहाणीत शंकर दत्तात्रय पाटील, वय 55, राहणार तानंग हे जखमी झाले. याबाबत कुपवाड पोलिसात नोंद झाली असून पोलिसांनी दोन महिलांसह चौघांवर गुन्हा दाखल केला. यामध्ये संशयित अतुल अरुण पाटील, वसंत आत्माराम पाटील, इंदुबाई वसंत पाटील, संगीता अरुण पाटील, सर्व राहणार काळेमळा, तानंग, तालुका मिरज अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नाव आहे. त्यांच्या विरोधात जखमी शंकर पाटील यांनी फिर्याद दिली आहे. जखमीने संशयितांना नंदलगी यांच्या शेतातील वैरण कापू नका असं सांगितल्यावर एकाने लाताबुक्क्यांनी मारहाण केली, तर दुसऱ्याने तलवारीने हल्ला केला. ही घटना रविवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी शंकर पाटील यांनी तानंग येथील नंदलगी यांच्या शेतातील वैरण कापू नका असे सांगितल्यानंतर संशयित वसंत पाटील यांनी शंकर पाटील यांना मारहाण केली. यावेळी संशयित अतुल पाटील तलवार घेऊन आला. तुला जिवंत सोडत नाही असं म्हणून शंकर पाटील यांच्या डोक्यात दोन्ही मांडीवर तलवारीने वार करून जखमी केला. यावेळी अतुलची आजी इंदुबाई, आई संगीता व वसंत पाटील, अतुल पाटील यांनी शंकर पाटील यांना मारहाण केली, तर अतुलची आई संगीताने शंकर पाटील यांची पत्नी मनीषा हिला शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. अधिक तपास कुपवाड पोलीस करतात.